दोनच घावला, ऑटोमॅटिक तुटतो तो. नाहीत, केळी नाही जावचो. केळीर कसो जायत एवढो?
हाय, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Kokankar Aashu. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बापाने प्लॅन केले नाही की केळींवरती वगैरे ना चिवारणीची लाईन चालली आहे. लाईन म्हणजे चिवारीन वाकता, माहिती आहे का? चिवारीन वाकत वाकत केळीन बिळींवरती येते. ती म्हणण्यात तोडूया. होय, बारीकसो पाऊस इलो, पाऊस इलो बघा. तर जरा आता वाईच वाकवून बिकवून आम्ही आता तोडूचा काम घेतो. तुम्ही पण येवा, चला.
थोडा तोडून घेतलं, दुसरा तोडून एक. चला.
कधी पासून सांगितलं.
दोनच घावला, ऑटोमॅटिक तुटतो तो.
केळी नाही ना जाऊ.
नाहीत केळी नाही जावचो. केळीर कसो जायत एवढो? केळी हत खंय हासत खालीच, पण ते लांब होत नाही जावचो केळीर. बघूया. दोनच घावला फक्त. जमाता तोडूक काय असेच चढलाच.
<laughs> आणि फक्त तिया व्हायचं असं कोणतरी व्हाया मग मग काय ते कळतं.
काय घाबरा.
आता तवाच गॅस गो लांबच मार. हो तर तोडा आणि हाताकडे थंयच मारा.
शिडी घट हा ना.
होय.
म्हणजे काठी आहे.
पाऊस येतो आवाज कपडे घातले.
कपडे काढलं परत घातलं.
होय होय, वाट आपला म्हणून वाट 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 घेऊ लागला ते कसं ते कणाकणची काठी आहे, काठी आहे.
आता हाताक लागा बघा. त्या बाजून परता ना. हां जाऊ.
घालता काय पाव.
कोयत्याक काय नाही हा.
काय नाही का.
शिडी बघा घोटा का मोडा गेलो का.
शिडी बरोबर आहे. तकडसून असं मारलाच वरसून तर मग तो केळीवरतीच जातो. मग वरसून आता लावला गावतो डायरेक्ट केळीवरती.
वाटलं ते.
मगाशी वरसून डायरेक्ट तोडता तर खाली पडलो असतो तो.
जास्त होई.
हां, कारण आता तो हवेत त्या बाजूकच लय गेलो. अजून दोन नंतर खाऊ खाली लावा फक्त.
म्हणजे तोडू गावाचो ना उरसून तोडला असलं ते.
बघा शिडी नाही, काय नाही, शिडी काय.
वा केळी बघा, बाल बाल बचावले आमचे, नाहीतर सगळे केळी जातात मोडान. केळी वाचले फक्त बस. बघा केवढी चिवारी ना बघा.
काठी काढा बाणाचा
अजून वाढती ना तर मग केळींची वाट. तर एका शाप तोडून टाकतलो.
जाते या पाऊस घालता बघ.
तुझा काय होय?
नाही आता केळी बिळी वळली होत्या आणि पाऊस येतो. काठी अख्खीच काढा म्हणजे काय पाऊस येता.
भावना पडत हा ह्याच्यावर. हा त्या बाजू वडू काय मी नाही वाढतो पण त्या बाजू. शिडी उचलून धरू, खाली गाचकन पडलो तर चालत तरी.
नाही पाहिजे.
ए सोम सुजल मिळालाच.
थोडं नाही पडायचो खाली. नाही मारा का हे मारा कोयतो मारा. नाही ते का काय नाही होता थोडा तुम्ही नाही येऊ थोडी दाबू मारा कोयतो तुम्ही.
अरे एक
राहा बस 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 थंयच रावलो ना. यो ती बेटाची चिवारी ना
ह्या दिवशी काय दोरी हो आकडे ओढून घेऊ असं
काय खाली वडू या तुमका दाखवते मी. नको दाखवते या.
पुन्हा आणि चढाक नको. ती सोड, ती सोड दोरी.
दोरी थंय लावली आपण.
अरे अच्छा उदी होती दोरी टाक.
दोरी दे दोरी. पाणी म्हणजे टाक.
असं ओढून केला ओढून ठेवू म्हणजे वही बाणा गावात.
हा हयच बांधाक बरो खाली. चिवारी भेटसाव भये थंयसून फेकायचं ना वस्तू.
पावसाचा मोबाईल बघ.
बस झाली वाईट थोडीशी.
बघा केवढा बांबू असा तो, एवढा बांबू तोडून साईडला केलं. बघा किती लांब आहे तो एवढं. आणि अजूनही एक एक तोडचो तर बाकीचा, पण त्याका लई मेहनत हा, खूप म्हणजे खूप. हाय, अशा प्रकारे मित्रांनो मी बघा किती दमले. अशा प्रकारे आमचं चिवारणी तोडूचा काम झालेला फायनल, पण खूप मेहनत लागली, लई धमाल झाला, कारण ती वडता वडता वडत नव्हता. आणि अशा प्रकारे तुमचा पण काम काही करूचा असत ना किरकोळ, तर आम्ही तयार असो, केव्हा पण आमका सांगा की बाबा यावं म्हणून, आम्ही तयारच असतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.